काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
जिल्ह्याचे पालकमंत्री यांचा, जिल्ह्याचे पालकमंत्री यांचा.
बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन केलं गेलंय. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजीही झाली. दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये पेन्शन मिळावी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, मेंढपाळ तसेच मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्याची अंमलबजावणी करावी, तसेच शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव दिला पाहिजे, अशा विविध मागण्यांसाठी हे लक्षवेधी आंदोलन केलं गेलं. शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग महिला आणि अन्य वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली 8 जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. मात्र अद्यापर्यंत शासनानं या मागण्यांची दखल घेतलेली नाही. बच्चू कडू यांच्या या आंदोलनाला प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं पाठिंबा दर्शवत लक्षवेधी आंदोलन सुरू केलं गेलंय, अशी माहिती प्रहार अपंग क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे यांनी दिली.
दिव्यांगाच्या प्रश्नासाठी आमचे दिव्यांगाचे दैवत आदरणीय बच्चू कडू गेली 7 दिवसापासून दिव्यांगाच्या प्रश्नावर आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावर उपाशी आहेत. त्यांना अतिशय वेदना होत आहेत आणि त्यांना रक्ताची उलटी झाली आणि ह्या अवस्थेमध्ये सरकार त्यांच्या अंत्ययात्रेची वाट बघतंय का काय असं आम्हाला वाटायला लागलंय. सरकार येतंय, चर्चा करतंय आणि ठोस निर्णय काही घेत नाही आणि आज त्या माणसाची अवस्था वाईट झालेली आहे. ते आमच्यासारख्या राज्यातील दिव्यांग बांधवांना व शेतकऱ्यांना ते पाहत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये दिव्यांग आणि शेतकरी हे गप्प बसणार नाही. जर बच्चूभाऊच्या जर जीवाला काही जर धोका झाला तर राज्यातील दिव्यांग आणि शेतमजूर या सरकारला रस्त्याने फिरून देणार नाहीत. जी अवस्था बच्चूभाऊची होईल ती सरकारची होईल असं मला या निमित्ताने सांगायचं. आणि आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातून सर्व दिव्यांग बांधव भगिनी आलेले आहेत, त्या सर्वांचं मी प्रहार दिव्यांग क्रांतीच्या वतीने अभिनंदन करतो व स्वागत करतो. आणि या प्रश्नासाठी आतापर्यंत आम्ही शांततेत आहोत आणि जर आमची काही या शासनाने जर दखल नाही घेतली तर आम्ही अचानकच प्रशासनाला सूचना देऊन अहिल्यानगर ते संभाजीनगर रस्ता हा बंद करू, याची शासनाने नोंद घ्यावी आणि होणाऱ्या जी काही परिणामाची जबाबदारी ती सुद्धा प्रशासनाने घ्यावी.
यावेळी मधुकर घाडगे, लक्ष्मीताई देशमुख, हमीद शेख, संदीप शेंडकर, शिकारे, राजेंद्र पोकळे, सिराज शेख, बंडू लबडे, ज्ञानदेव कोळ, नितीन भन्साळी, रोहिणी करंडे, योगेश लबडे, सलीमभाई शेख, दादासाहेब शेजूळ, अशोक खेडकर, अरविंद नरसाळे, कांता सरडे, कमल सरोदे यांसह अपंग बांधव, शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.